महाराष्ट्रात एक ही पहलवान क्या नीचे नहीं है, पर अनमोल है मेरा। तो विद्यार्थी दशे से संजय भोकरे मेरठ से, तब से मैं इसको जानता हूँ। मैं एशियाड का गोल्ड मेडल है, ये अनमोल हीरा है। बड़े नसीब से हमारे मान्यवर, बड़े नसीब से कराड में उस माँ ने उसको जन्म दिया। धन्य उसकी माँ जिस माँ ने इस अनमोल रतन को जन्म दिया, उस माँ को हम प्रणाम करते हैं।
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय क्रीडा क्षेत्राचे आराध्य दैवत, भारताचे पहिले ऑलिम्पिक पदक विजेते, ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव, भारतीय हॉकीचे लीजेंड, हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद, त्याचबरोबर अखंड महाराष्ट्रातील कुस्तीगिरांचा अभिमान आणि स्वाभिमान कैलासवासी पैलवान महाराष्ट्र केसरी संजय पाटील दादा यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज या ठिकाणी मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीचे औचित्य साधून संपूर्ण भारतभर राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करत असताना मान अभिमान विकास फाउंडेशनच्या वतीनं हा क्रीडा दिन साजरा करण्याच्या निमित्तानं सर्व पुरस्कार्थींना या ठिकाणी पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. मी पुरस्कार समितीचा मार्गदर्शक या नात्यानं त्या सर्वांचं स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे, या कार्यक्रमासाठी, या पुरस्कारासाठी ज्यांची पुरस्कार्थी म्हणून निवड झाली ते सर्व पुरस्कार्थी, त्यांचे पालक आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर यांचं मी पुरस्कार समितीच्या वतीने स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मेजर ध्यानचंद पुरस्कार समिती, कालीरमन फाउंडेशन आणि मान अभिमान विकास फाउंडेशन यांनी राष्ट्रीय क्रीडा दिन निमित्त आयोजित केलेल्या क्रीडा पुरस्कार सोहळ्यात प्रमुख उपस्थित हिंदकेसरी दीनानाथ सिंह यांना, ॲडव्होकेट सुरेंद्र कालीरमन सर, पैलवान बंडा पाटील मामा, अजय साळुंके सर, तसेच आयोजकांपैकी माझे मित्र पैलवान अमोल साठे व इतर मान्यवर व्यासपीठ. या कार्यक्रमाला जे काही खेळाडू, सगळे खेळाडू किंवा माझे सत्कार मूर्ती आहे त्यांना मी माझ्या वतीने आणि शिंदे परिवारच्या वतीने खूप अभिनंदन देतो आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देतो. मला खरं तर सगळे जे आयोजक आहेत यांचं अभिनंदन करायचं आहे, का की या खेळाडूंच्या पाठीचे एक काय म्हणतोय पण एक शाबासकीची थाप मारण्याचं काम या आयोजकांनी केले आणि या कार्यक्रमाचे आयोजन त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने आयोजित केले.
या आमचे जे खेळाडू आहेत यांना एक प्रोत्साहन किंवा एक माध्यम किंवा एक काय आपण म्हणतोय एनकरेजमेंट जे देण्याचं काम या फाउंडेशनच्या माध्यमातून झालंय, त्यामुळे मी या आयोजकांचंही इथं सगळ्यांच्या समोर अभिनंदन करतो.
गेली अनेक वर्ष, 5 वर्ष पूर्ण झाले की हा आमचा सामाजिक प्रोग्राम आहे, तो चालू आहे की निस्वार्थपणे कष्ट करणारे व्यक्तिमत्व म्हणजे खेळाडूंना घडवण्यासाठी किती त्रास असतो, त्यांना मेहनत असते, इतर लागणारा खर्च असतो आणि त्यांच्या पॅरेंट्स असतील, सोसायटी असतील, इतर सर्वांना पूर्णपणे जबाबदार असणारे व्यक्तिमत्व म्हणजे कोचेस, मार्गदर्शक. यांना प्रत्येक भूमिका पार पाडायची असते, पॅरेंटची पाडायची असते, गुरुची पाडायची असते आणि जिथे कमी तिथे आपले मार्गदर्शक उभे असतात. या सर्व मार्गदर्शकांना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हमारे मान्यवर, हमारे महाराष्ट्र के हमारे दैवत जिनको हम साक्षात हनुमान का एक रूप समझते हैं, श्रीपति गणपति और ये मारुति हमारे दैवत हैं। श्रीपति खंचनाले और मारुति माने गणपत आंदलकर हमारे दैवत हैं। उनके चरणों में हम प्रणाम करके आपके सामने दो शब्द हम बोलेंगे। मास्टर चंदगीराम हमारे देश के आदर्श पहलवान थे, बहुत बड़े आदर्श थे। और लाहौर और पाकिस्तान और कोल्हापुर के आदरणीय पहलवान सादिक पंजाबी, उनकी भी यादगार में हम नमन करते हैं आपके सामने। हमारे मान्यवर, हम जब गंगावेश में आए 64, 65, 66 में, हिंदी भाषिक थे, मराठी आती थी नहीं हमको। गंगावेश तालमीतून कुस्ती करून असं बाहेर पडलो तर समोर रस्त्यावर आल्यानंतर असं समोर मान बघितलं तर वस्ताद पायतान फेकून मारायचे आणि ती पायतान लागला की सगळे फुटायचं, 1.5-1.5 किलोचे एक एक पायतान डोकं फुटायचं. असंच मारत होते, मारत होते. मी महाराष्ट्र केसरी झालो तरी मारत होते. पुन्हा मान्यवर मी हिंद केसरी झालो. हिंद केसरी होने के बाद भी फिर उनको वही चप्पल. मैंने कहा, उस्ताद, हे असं समोर बघितलं तर तुम्ही चप्पल फेकून मारताय, त्याच्या पाठीमागे काय कारण हे तरी मला समजावून सांगा की मेरा ऐसा देखना कौन सा गुनाह है. तर उस्तादने सांगितलं की हे समोर बघ, हे रोडवर निघाली हे आई, बहिणी, मुली हे समोर निघालेत नाही. म्हणे का हा, तर त्याच्याकडे बघूच नको, त्यांच्याकडे बघू नको आणि नाही बघितलं ते सुरक्षित राहतील. मग काय करू मी? अरे धृतराष्ट्र हो. हमारे मान्यवर, अरे मैंने कहा, धृतराष्ट्र मुले डोळं झाक, अजिबात बघू नको. आणि ती आई बहिणी सुरक्षित राहते. तब से हमारे गंगावेश में हम हरिश्चंद्र बिराजदार, डबल महाराष्ट्र केसरी गणपत केरकर, टोपाना वंशगे, सभी पहलवानों ने, हम अपने बहनों को कहेंगे कि हम तब से ये आदत रखे हैं, खाली बघून चालले और बघायचेच नाही. आणि मान दुखत होता, पूर्वी लय मारायचं, असा घुटना ठेवायचे, मान मारून मारून डोळे दिसत म्हणजे तरुणपणात दिसायचे कमी आलं, चष्मा लागला मला, इतके मारत होते. आणि ते आज आमच्या लक्षात आला की हमारी माँ बहन सुरक्षित रहेंगी. कब रहेंगी? जब हम धृतराष्ट्र बन जाएंगे. और नीचे देख के जब हम चलते हैं, नीचे देख के हम चलते हैं, तो आज तक कुठे मला ठोकर लागला नाही. लोक म्हणतात ना, ठोकर खाल्ल्याशिवाय शहाणा होत नाही. अरे मी खालीच बघतो, ठोकरच लागत नाही. नीचे देख के चलता हूं मैं. आज इन सब भाइयों को कहूंगा, लोग ऐसे माँ बाप ये सोचते हैं की संध्याकाळी 7 वाजे मुलीला सांगते तू घरी ये. अरे मुलांनाही सांगा ना की तू 7 वाजता घरी ये. मुलीला का सांगताय तुम्ही? मुलांनाही सांगायला 7 वाजता घरी ये. जे संस्कार तुम्ही मुलीला देताय ते संस्कार आपल्या मुलाला का देत नाही? मुलाला संस्कार दे कि रस्ते पर चलने वाली ये सभी तुम्हारी बहन है. इनको बहन की निगाह से देखो, ये आंखें बड़ी अजीब है. अमोल साठे कहाँ है? अरे ये हमारा अमोल जो है ना, बड़ा बहुमोल है, एकदम अमोल है, इसकी कोई कीमत नहीं हो सकती. ये अनमोल है, इसका कीमत के बाहर है. ये जब संजय भोकरे मिरज में पढ़ता था तब भी हमने इसको कई बार देखा है. आमची बायको सुद्धा बघितलं आणि त्याच्या फोटो मिश्या बघितल्यानंतर बायको सुद्धा सकाळी म्हणली की महाराष्ट्रात एकही पैलवानच्या मिश्या नाही. म्हणे का फिर? तर म्हणले अमोल साठेला फोन करा, मी येणार आहे. म्हणे का ठीक आहे, चला तुम्ही. महाराष्ट्रात एक ही पहलवानच्या मिश्या नहीं है, पर अनमोल है मेरा. तो विद्यार्थी दशे से संजय भोकरे मिरज से तब से मैं इसको जानता हूँ मैं. एशियाड का गोल्ड मेडल है, ये अनमोल हीरा है. बड़े नसीब से हमारे मान्यवर, बड़े नसीब से कराड में उस माँ ने उसको जन्म दिया. धन्य उसकी माँ जिस माँ ने इस अनमोल रतन को जन्म दिया, उस माँ को हम प्रणाम करते हैं. उस माँ को हम प्रणाम करते हैं जिस माँ ने इस अनमोल रतन को जन्म दिया. धन्य है माँ, उसको प्रणाम करते हैं. हमारे मान्यवर, हम अब यही चाहेंगे कि धृतराष्ट्र बन जाओ, अपनी आंखों के सामने किसी को मत देखो। रास्ते पर चलने वाली सभी माँ बहनें हमारी सुरक्षित रहेंगी जब हम अपनी आंखों को। ये बड़ी अजीब है आंखें, ये नयन, ये जो आंखें बड़ी अजीब है, ये आंखें अपनी माँ को देखती हैं। हम अपनी जब माँ को देखते हैं तो उस आंखों में एक आदर होता है। हम अपनी बहन को देखते हैं, एक आदर होता है। हम अपनी भौजाई को देखते हैं, हम अपनी अक्की को देखते हैं, अपनी फुआ को देखते हैं, तो इन आंखों में एक आदर का भाव होता है। जब हम सामने किसी लड़की को देखते हैं तब आदर का भाव इन आंखों को आना चाहिए। आपसे हमारी विनती है कि अब से आप अपनी आंखों में आदर डालिए, पराई लड़की को देखकर आदर की भावना से आप देखिए, समाज सुरक्षित रहेगा। कोई गलती बात नहीं है। परवरदिगार की रहमत से, परवरदिगार की रहमत से इस दिल में खुशी आई, खुशी में मुस्कुराए फूल, कली दिल की खिली बागे तमन्ना में बहार आई। आज गुलशन में नहीं, आज गुलशन में नहीं, कराड के इस फाउंडेशन में बहार आई।